नमस्कार मित्रांनो, आपण आज बनवतोय Sadha Bhat. आज आपण बनवतोय Sadha Bhat जो आपल्या घरात बनतो. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे 2 वाटी तांदूळ. एवढी वाटी आहे, या मी 2 वाटी तांदूळ घेतले मित्रांनो, वाटी आहे. तर सर्वात आधी मित्रांनो आपण या तांदळाला चांगलं स्वच्छ धुवून घेऊ आपण, जेणेकरून त्याच्यावरती जी काही घाण वगैरे असेल ती निघून जाईल. तर आपण याला 3 वेळा धुणार आहोत. तर मित्रांनो आपण याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ 3 पाण्याने धुवायचा, कारण की बघा सर्व घाण पाणी निघतंय, सफेद सफेद पाणी निघतंय. असं आपल्याला 3 वेळा करायचंय. तांदूळ मी चांगले धुवून घेतलेत. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि पातेलं गॅसवर ठेवू. मित्रांनो मी याच्यात 2 तांबे पाणी टाकत आहे. आता मित्रांनो आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ मस्त पसरवून टाकायचे मित्रांनो आणि चांगल्यापैकी मित्रांनो तांदूळ एकदा हलवून द्या, कारण की मीठ सगळीकडे लागलं पाहिजे, नाहीतर एकाच ठिकाणी खराट होईल. सुरुवातीला गॅस फास्ट ठेवायचा मित्रांनो व आता त्याला उकळी यायची वाट बघा. आपल्या भाताला उकळी आलेली आहे आणि याच्यावरती हा जो फेस आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. कधी पण हा फेस मित्रांनो काढून घ्यायचा, पूर्णपणे हा फेस आपण काढून घ्यायचा मित्रांनो, अजिबात नाही ठेवायचा. त्या मस्तपैकी उकळी यायला लागली मित्रांनो. आपण परत एकदा पूर्ण भात हलवून घेऊ मित्रांनो. आणि जरी उकळताना त्याच्यावरती जो फेस आला तो पण मध्ये मध्ये काढून घ्यायचा. आता मस्तपैकी भाताला उकळू द्या. भात आपला चांगल्यापैकी उकळतोय. हो, भाताच्या लेवलला जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत त्याला उकळून घेऊ, कारण की जेव्हा भाताच्या लेवलला पाणी येईल तेव्हा आपण मस्त गॅस स्लो करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. तर बघू शकता मित्रांनो, भाताच्या लेवलला पाणी आलेलं आहे. गॅस स्लो करून घ्यायचा. तर बघू शकता मित्रांनो, भाताच्या लेवलला पाणी आलेलं आहे. आपण तेव्हा गॅस स्लो करून घेऊ आणि झाकण त्याच्यावर ठेवू आणि आपण आता गॅस स्लो करून टाकू. तर बघू शकता मित्रांनो, आपण मस्तपैकी गॅस स्लो करून झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून स्लो गॅसवर आतमधला भात आपला शिजून जाईल. आजूबाजूने वाफ निघत असेल, तुम्हाला दिसत असेल तर जोपर्यंत ही वाफ निघते बाहेर तर असं समजा की आतमध्ये पाणी आहे. आणि जेव्हा वाफ कमी बंद होईल किंवा कमी होईल तेव्हा गॅस बंद करून टाकायचा. याचा अर्थ तुमचा भात तयार आहे. तर बघू शकता मित्रांनो, वाफ निघते आजूबाजूनी. जोपर्यंत वाफ निघते तोपर्यंत वाफ निघू द्या, कारण की आतमध्ये तुमचा भात तयार होतोय. तर बघू शकता मित्रांनो, भातामधली वाफ निघणं कमी झाले म्हणजे याचा अर्थ तुमचा भात तयार आहे. तरी सुद्धा एकदा तुम्ही उघडून बघा, चाखून बघा की भात शिजलाय की नाही. तर आपण याला उघडूया. खोलताना थोडंसं मारा, कारण की वाफ बाजूला निघून जाईल. चमच्याच्या सहाय्याने तुम्ही चेक करू शकता हातात काढून की तुमचा भात शिजलाय की नाही. आणि भात असा तोडून बघा. तर हा मित्रांनो, आपला भात तयार आहे. तर आपण परत एकदा याला झाकण ठेवून देऊ आणि गॅस बंद करून टाकू. तर 5-10 मिनिटं याला अशा स्वरूपात ठेवा, कारण की वाफ आतमध्ये जिरली पाहिजे, आतमध्ये तो आपोआप तयार होऊन जाईल. चला मित्रांनो, आपला भात तयार आहे. आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.